मंडळी, लवकरच एक प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री लग्नबंधनात अडकणार आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर क्षणभर विश्रांती या चित्रपटातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण करणारी अभिनेत्री पूजा सावंत लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर काही दिवसापूर्वीच पूजानं प्रसिद्ध व्यावसायिक सिद्धेश चव्हाण याच्यासोबत मी रिलेशनशिपमध्ये आहे अशी कबुली दिली होती. आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर फेब्रुवारीमध्ये पूजाचा मुसाफिर हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या निमित्ताने ती चित्रपटाच्या प्रमोशनसाठी विविध ठिकाणी फिरत आहे. तर तिने एका इंटरव्ह्यूमध्ये दिलेल्या माहितीनुसार पूजा सावंत आणि सिद्धेश ही जोडी फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये लग्नबंधनात अडकणार आहे. पूजा आणि सिद्धेश हे दोघेही मुंबईमध्येच साध्या पद्धतीने लग्न करणार असून पूजा सांगत होती की मला लग्नाच्या सगळ्या विधींचा अनुभव घ्यायचा आहे. तर पूजाचा होणारा नवरा सिद्धेश हा ऑस्ट्रेलियामध्ये बिझनेस करतोय. लग्नानंतर तू ऑस्ट्रेलियाला स्थायिक होशील का हा प्रश्न विचारला असता पूजा म्हणाली, तो कायमस्वरूपी ऑस्ट्रेलियात नाही आहे. तो आत्ताच दोन वर्षापूर्वी गेला आहे. तो मुंबईचाच आहे. त्याचे आईवडीलसुद्धा मुंबईतच आहेत. त्यामुळे आम्ही सगळे मुंबईतच राहणार आहोत. काही वर्षासाठी सिद्धेश ऑस्ट्रेलियात आहे, म्हणून लग्न झाल्यानंतर मी काही वर्ष येऊन जाऊन करेन. हे अरेंज मॅरेज असल्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टींसाठी तयार आहोत. दरम्यान अभिनेत्री पूजा सावंत आणि बिझनेसमॅन सिद्धेश चव्हाण ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर या जोडीविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.